नमस्कार मित्रांनो, मी swara माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी माझ्या आयुष्याची एक झलक तुम्हाला दाखवणार आहे, जे माझे एकदम सिंपल routine आहे.
मोठं
आयुष्य साधे आहे, पण त्यातील प्रत्येक क्षण खूप महत्वाचा आणि गोड आहे. माझं DailyRoutine खूप साधं आहे. आज संडे आहे तर उठून सर्वप्रथम मी सूर्याला नमस्कार करते. त्यानंतर आंघोळ करून माझ्या देवाची मी मनोभावे पूजा करते.
होई.
पूजा करताना मी देवाला नेहमी प्रार्थना करते की माझ्या हातून कधीही चुकीचे काही घडू नये, तसेच सर्वांना सुखी ठेव, समाधानी ठेव. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.
न्यूनताय त्वमेव. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः.
घरात कधीही नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये यासाठी घरात रोज धूपबत्ती तसेच तुळशीला पाणी घालून तुळशी मातेला वंदन करते.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. ओम कृष्णाय
तुळशी मातेला वंदन करून घरात आरोग्य, सुख, समृद्धी लागो अशी प्रार्थना करते.
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
पूजा झाल्यानंतर दिवसाची होते चहाच्या चुस्कीमध्ये. मग मी आणि संकेत चहा पिऊन करतो दिवसाची सुरुवात.
swara, आज संडे आहे, मग आज काय प्लॅन?
संडे प्लॅन राहू दे संकेत, किती व्हिडिओ बंद कर, माझा अवतार बघ कसा आहे.
नाही, मी नाही करणार.
संकेत.
चला, आज आहे संडे, मग जाऊया आपण भूर फिरायला. आधी विदाउट मेकअप भूत दिसत होती, पण आता थोडीशी मेकअप करून कशी दिसत आहे प्लीज मला नक्की कमेंट करून सांगा. बाहेर पडताना रस्त्यावर दिसला आमचा फेवरेट उसाचा रस. मग काय, उसाच्या रसाची चुस्की. परतीच्या वेळेला शिवाजी महाराजांचं दर्शन झालं. शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. पाच तास प्रवास केल्यानंतर खूप थकलो होतो. त्यानंतर काय, फ्रेश झालो, पटापट थोडेफार पॉपकॉर्न खाल्ले आणि मग काय, दुपारच्या झोपेची तयारी चालू झाली.
आज काय संडे, मग संध्याकाळी उठून देवाची पूजा करून लागली मी माझ्या साफसफाईच्या कामाला. पूर्ण किचनची साफसफाई मी आज करून टाकली. साफसफाई झाली, खूप थकली होती मी. मग काय, संकेतने ठरवलं आज जेवण घरी नाही, बाहेरून फ्राईड राईस आणूया. मी लगेच हा म्हटलं आणि तसंच लगेच फ्राय राईस आणल्यावर जेवायला सुद्धा बसली.
संकेत.
असा होता माझा सिंपल दिवस. मग काय, उद्या भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye, good night.